तनपुरवाडी येथील परीक्षा केंद्रावर नायब तहसीलदारच पुरवतो पोराला कॉपी, तर कॉपीमुक्त अभियानास फासले काळे. सध्या राज्यात 10वी व 12वीच्या परीक्षा चालू आहेत. या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात व्हाव्यात याकरिता कॉपीमुक्त अभियान राबविले आहे. मात्र या अभियानास अहिल्यानगर जिल्ह्यात नायब तहसीलदारानेच हरताळ फासल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
ड्युटीसाठी आलो म्हणले का?
नाही नाही, ड्युटी कोण म्हणतो मी?
नाही, हे किती दिवसापासून बसतात इथं?
किती दिवसापासून बसतात पेपरला?
पहिल्या दिवसापासून बसतात ना?
बसायला मुलांना सोडायला येतो मी, बाकी काय.
नाही, आतमध्ये कसे येतात?
आतमध्ये कसे आहे तुम्ही?
आतमध्ये आता सकाळी मुलांना सोडायला येतो ना.
साहेब, तुम्ही पहिले CCTV कॅमेरे चेक केले ना, फुटेज आहे तिथं पूर्ण कॅमेरे पहिल्या पेपर पासून तुम्ही इथे सगळे आपण कॅमेरे चेक करून त्याच्यानुसार गुन्हा दाखल होईल, काय अडचण नाही. CCTV झाकून लपून नाहीत ना.
तुम्ही शूटिंग वगैरे करू नका, मोकार मला अडचणीत नका, मोकार अडचणीत नका आणू.
मला परमिशन आहे, मला परमिशन आहे, बरोबर? मोकार नाही.
पत्रकारांना परमिशन आहे शूटिंगची.
हां, मी कुठं पण शूटिंग करू शकतो. तुम्ही मला सांगू नका, तुम्ही मला शिकू नका, बस.
तुम्ही मोकार अडचणीत नका आणू. साहेबांनी सांगितलं थांबायचं.
साहेबांनी सांगितलं, पण तुम्ही पहिल्या पहिल्या दिवसापासून इथं परीक्षा केंद्रावर आहेत, बरोबर?
नाही नाही, PSI साहेबांनी सांगितलं.
काय कारण? कारण काय? तुमच्या गळ्यातलं I card कुठे? रेड कलरचं I card कुठे?
ऐका नाही, PSI साहेबांनी सांगितलं 2 मिनिटं साहेबांना भेटायचं.
ठीक आहे, परीक्षा बंदोबस्त चालू आहे, तुम्ही इथं सेंटरमध्ये कसे येतात?
हो PSI साहेब, त्यांना सांगा तुम्ही.
अहिल्यानगर जिल्ह्यात असलेल्या संत भगवान बाबा ज्युनियर कॉलेज तनपुरवाडी येथील परीक्षा केंद्रावर अनिल तोडमल या नायब तहसीलदाराने आपल्या मुलाला कॉपी पुरवण्याकरिता थेट परीक्षा केंद्रात घुसले. याची माहिती स्थानिक नागरिकांना मिळताच त्यांनी सदरील घटनेची माहिती पोलीस प्रशासनास दिली. त्या अनुषंगाने परीक्षा केंद्रावर पोलिसांनी जाऊन नायब तहसीलदार यांना ताब्यात घेत चौकशी केली असता नायब तहसीलदार यांची बोबडी वळू लागली, तर मी माझ्या मुलाला परीक्षा केंद्रावर सोडण्याकरिता आलो आहे असे म्हणत नायब तहसीलदार अनिल तोडमल यांनी सारवासारव केली. या घडलेल्या प्रकारामुळे शिक्षण मंडळ व शिक्षण संस्था चालक यांच्यात संगनमत असल्याचं दिसून येत आहे. जर महसूलचे अधिकारीच कॉपी पुरवत असतील तर शासनाने कॉपीमुक्त अभियान राबवलेच कशाला, असा सवाल नागरिक करत असून शासनाने राबविलेल्या कॉपीमुक्त अभियानास हरताळ लागल्याचे दिसून येत आहे.
आईकडे वगैरे विषय नाही काही.
नाही आहे का? साहेब, यांची झडती घ्या. यांच्याकडे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका फुटलेली.
नाही नाही, माझ्याकडे काही नाही उत्तर.
हा, येऊ दे.
हो, तहसीलदार साहेब आहेत. हे महसूलचे कर्मचारी आहेत सांगतायत, नायब तहसीलदार आहे सांगतायत.
हो,
तुम्ही नायब तहसीलदार आहे का? कलेक्टरला फोन लावला तरी आम्ही सोडणार नाहीत.
तर साहेब स्वतः येऊ राहिले, प्रांत साहेब पण येऊ राहिले, तर तहसीलदार साहेब पण येऊ राहिले. तर
कोण आहे मुलगा तुमचा? तुमचं काय नाव आहे? नाव सांगा ना.
काय?
तुमचं नाव काय
नाव सांगा ना तुमचं. नाव सांगा ना.
आणि इथलं हे कोण आहे?
अहो कोणत्या सरांना माहिती आहे ना,
आरडाओरडा करू नका, हळू बोला, आरडाओरडा
कशाला हे करता तुम्ही?
फुंदे सर कोणते हो?
नाही परीक्षा.
फुंदे सर कोणते? कोणते फुंदे सर?
मुख्याध्यापक.
नाही, मुख्य फुंदे सर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.